नमस्कार, मी उज्ज्वला सुटे Chai Break Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मित्र, आज एक नवीन चर्चेला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत आणि त्यासाठी आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे या चर्चेत सहभागी करण्यासाठी आहे प्राध्यापक डॉक्टर विनोद नितळे सर यांना.
नमस्कार.
सर नमस्कार, Chai Break Kattaमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार
सर, आपण चर्चेला सुरुवात करण्या अगोदर नियमाप्रमाणे आपण थोडा परिचय आपल्या प्रेक्षकांना देऊया. तर डॉक्टर विनोद नितळे सर हे पत्रकारिता आणि जनसंवाद या विभागाचे ते प्राध्यापक आहेत आणि डॉक्टर विनोद सरांनी बघितलं तर पत्रकारिता क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्य केलेलं आहे आणि सध्या ते I M C जे अमरावती विद्यापीठ आहे I M C या ठिकाणी ते कार्यरत आहे. तर पत्रकारिता आणि जनसंवाद विभागाचा त्यांचा खूप दांडगा असा अनुभव आहे आणि त्या अनुभवाला आपण आज या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. विद्यार्थ्यांना त्यांचं मार्गदर्शन होईल या पद्धतीने आपण त्यांना प्रश्न करूया. तर चर्चेला सुरुवात करूया. सर, माझा सर्वप्रथम आपल्याला पहिला प्रश्न आहे की पत्रकारिता अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण केल्यानंतर कशा पद्धतीच्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध होतात?
नमस्कार मित्रांनो, भारतीय जनसंचार संस्थान, ज्याला आपण इंग्रजीत I I M C म्हणतो, हे आपल्या अमरावती विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये हे या इन्स्टिट्यूटचा एक कॅम्पस आहे. मुळात भारतीय जनसंचार संस्थान हे भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत आहे. आपल्याकडं या पत्रकारितेच्या अनुषंगानं जे काही अभ्यासक्रम चालतात त्या अभ्यासक्रमाचा एक मराठी पत्रकारिता हा एक भाग आहे आणि त्याला मी सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतो. पत्रकारिता हा अभ्यासक्रम तसा नवा नाही आणि जे विद्यार्थी पत्रकारितेत करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी देखील हा अभ्यासक्रम एक नवे आव्हानं घेऊन येणार आहे. तर या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी किमान पदवी ही अट आहे. आपण कुठल्याही शाखेचं जर कला, विज्ञान आणि विज्ञान आणि वाणिज्य शाखेतनं जर आपण पदवीचं शिक्षण घेतलेलं असेल, म्हणजे ग्रॅज्युएट असाल, तर आपण पत्रकारितेचा हा अभ्यासक्रम उत्तम पद्धतीने करू शकता. पत्रकारितेच्या अभ्यासक्रमातनं करिअरच्या अनेक संधी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि नेमकं त्याच संधी कोणत्या आहेत या विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहेत, माहिती देणार आहे. मित्रांनो, रोजगार करण्यासाठी म्हणून अनेक क्षेत्र आपल्याकडे जशी उपलब्ध आहेत, त्यातलं एक प्रतिष्ठेचं, एक सन्मानाचं आणि जनमानसामध्ये ज्याचं कुतूहल असतं असं एक क्षेत्र म्हणजे पत्रकारिता होय. आणि या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये एक पत्रकार म्हणून, एक माध्यमकर्मी म्हणून आणि जनसंवादाच्या क्षेत्रामध्ये एक संवादक म्हणून काम करण्याचं एक उत्तम दालन या माध्यमातून आपल्याकडे उपलब्ध होतं. तसं बघितलं गेलं तर शहरामध्ये आपल्याला ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन देखील कोर्स पत्रकारितेचे उपलब्ध आहे.
डिप्लोमा हा देखील कोर्स पत्रकारितेचा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आपलं नाव उज्ज्वल करायचं आहे आणि असं वाटतं की शब्दाच्या माध्यमातनं, लेखणीच्या माध्यमातनं आणि आपल्या वाणीच्या माध्यमातनं आपण समाजसेवा, देशसेवा केली पाहिजे, तर त्याच्यासाठी मला वाटतं पत्रकारितेसारखं दुसरं क्षेत्र नाही. एक तुम्हाला चांगला, ज्याला आपण म्हणूया की करिअरचं एक असं दालन की जे तुम्हाला पद, पैसा आणि जनमानसांमध्ये ओळख निर्माण करून देतं. त्यामुळं मला असं वाटतं की युवा युवकांनी विशेषतः युवकांनी या क्षेत्रामध्ये यावं, आपलं नाव, आपलं करिअर करावं आणि देशसेवेमध्ये स्वतःला समर्पित करावं.
नक्कीच सर. आपला दुसरा प्रश्न हा आहे आपल्यासाठी की पत्रकारिता या क्षेत्रामध्ये जर विद्यार्थ्यांना यायचं असेल तर कुठल्या पद्धतीचे कोर्स सध्या अवेलेबल आहेत?
जी. हां, याच्यासाठी बघा की जसं विद्यार्थी आपले ग्रॅज्युएट झालेत की त्यांचा एक पहिला प्रश्न असतो की मला लगेच रोजगार मिळेल असा कुठला कोर्स आहे. रोजगार असा पाहिजे की ज्यातनं त्याला आनंद मिळेल आणि मग त्याच्यासाठी आपल्याला हा पत्रकारितेचा अभ्यासक्रम तुम्ही ग्रॅज्युएशन लेवलला करू शकता. तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा जो आहे, जो आता I am सीमध्ये चालतो, तो देखील आपण करू शकतो. केवळ काय ना की आपल्याला पंचेचाळीस टक्के किमान मार्क आपल्या पदवी परीक्षेला जर असेल तर आपण प्रवेश घेऊ शकतो आणि एका वर्षाच्या डिप्लोमा अभ्यासक्रमानंतर आपण रोजगाराचं या क्षेत्रामध्ये येऊ शकतो. दुसरा एक अभ्यासक्रम आहे की जर कोणाला असं वाटतं की आपण या विषयामध्ये एम ए हा कोर्स केला पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएट केलं पाहिजे, तर तो देखील दोन वर्षाचा अभ्यासक्रम अमरावती विद्यापीठामध्ये उपलब्ध आहे. बारावीनंतरच्या विद्यार्थ्यांसाठी देखील एक अभ्यासक्रम उपलब्ध आहे, तीन वर्षाचा पदवी अभ्यासक्रम ग्रॅज्युएशन आहे. जसं की आपण B A, B com, B S C असे एक पारंपरिक अभ्यासक्रम करतो, त्या तोडीला व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणूनही पत्रकारिता हा अभ्यासक्रम आहे आणि पदवीमध्ये तीन वर्ष पत्रकारितेचं शास्त्रशुद्ध अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर रोजगाराचं क्षेत्र उपलब्ध होतं. आपल्याला कल्पना असेल की शहरातलं एक प्रतिष्ठित महाविद्यालय तक्षशिला या ठिकाणी देखील हा अभ्यासक्रम चालतो आणि मोठ्या संख्येने दरवर्षी विद्यार्थी प्रवेशित होतात, सुंदर प्लेसमेंट या ठिकाणी होतं. म्हणून पदवी स्तर किंवा पदव्युत्तर स्तर म्हणजे तुम्हाला ग्रॅज्युएशन करायचं, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं किंवा एक वर्षाचा डिप्लोमा करायचा असेल तर पत्रकारितेमध्ये ते उपलब्ध आहे आणि हे अभ्यासक्रम आपल्याला एक नवं रोजगाराचं क्षेत्र देणारे आहेत.
सर, माझा पुढचा प्रश्न आपल्याला हा आहे की आपण पत्रकारिता आणि जनसंवाद या विषयाचे प्राध्यापक आहात, विद्यार्थ्यांना यावर मार्गदर्शन करता, एज्युकेशन देता, तर मला सांगा की मीडिया सोडून याच्या व्यतिरिक्त कुठे जॉब अवेलेबल असतो का विद्यार्थ्यांना?
होय, बरोबर. हां हां निश्चित असतो. पत्रकारितेचं शिक्षण आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर काहीदा असा समज असतो मुलांचा की केवळ वर्तमानपत्रामध्ये, न्यूज चॅनल्समध्येच आपल्याला रोजगार उपलब्ध होईल. तो तर आहेचच मुळात, त्याचं कोर ब्रँच तीच आहे. पण त्या व्यतिरिक्त शासकीय, निमशासकीय क्षेत्रामध्ये देखील पत्रकारितेचा अभ्यासक्रम केलेल्या विद्यार्थ्यांना खूप सुंदर उपलब्धी आहेत, रोजगाराच्या संधी आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर जनसंपर्क हे असं क्षेत्र आहे की त्यामध्ये देखील पत्रकारितेचे विद्यार्थी आपलं करिअर करतायत. तर जनसंपर्क अधिकारी ही एक पद शासनाच्या विविध ज्या काही ब्रँचेस आहेत, संस्था आहेत त्या ठिकाणी असतं. तिथे जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करता येतं. विद्यापीठामध्ये जनसंपर्क विभाग आहे किंवा इतर श जे काही निमशासकीय संस्था आहे, उदाहरणार्थ एस टी महामंडळ असेल किंवा आयुर्विमा किंवा एल I सीसारखं एखादं कार्यालय असेल किंवा एखादं मोठं महाविद्यालय काढणं असेल, त्या ठिकाणी देखील त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी करण्यासाठी एक व्यवस्था केली जाते आणि त्याच्यामध्ये पत्रकारितेच्याच विद्यार्थ्यांची मागणी जोरकसपणे केली जाते. जसं जनसंपर्क हे क्षेत्र आहे, तसंच संवाद तज्ज्ञ म्हणूनही आपल्याला रोजगार करता येतो, आपल्याला करिअर करता येतं, एक संधी त्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध आहे. आपल्याला कल्पना असेल की महिला बाल विकास विभाग असेल किंवा महानगरपालिका असेल, अशा या स्वायत्त संस्था आहेत, त्या ठिकाणी संवाद तज्ज्ञ म्हणूनही आपल्याला सेवा देता येतं, त्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध आहे. म्हणजे केवळ पत्रकारच नाही तर अशा या ठिकाणी देखील आपण आपला एक ठसा उमटवू शकतो आणि आपल्याला रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो.
नक्कीच सर. आपण I M सीला सध्या कार्यरत आहात अमरावती विद्यापीठामध्ये, तर या संदर्भात विद्यार्थ्यांना थोडक्यात माहिती सांगा.
हां हां नक्कीच. I I M C, Indian Institute of Institute of Mass Communications, पण त्याला भारतीय जनसंचार संस्थान म्हणतो, ज्याची स्थापनाच मुळात एकोणीसशे पासष्टमध्ये झाली होती. आणि या संस्थेची सुरुवात करण्यामागचा हेतू होता की इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस, भारतीय सेवा संस्था जी आहे त्याच्यामध्ये कार्यरत असणारे I A S officer यांना ट्रेनिंग देण्यासाठी ते झालं होतं. मागा मागच्या एका मुद्द्यामध्ये माझा तो मुद्दा सांगणे राहून गेला की जसं जनसंपर्क अधिकारी आहे, संवाद तज्ज्ञ आहे, त्याच पद्धतीने आपल्याला माहिती सेवा क्षेत्रामध्ये देखील गॅझेटेड ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी असतं. यू पी एस सीमार्फत त्याच्या जागा निघतात, तिथे आपण जर अप्लाय केला तर तिथे देखील एक संधी आहे. तर या इन्फॉर्मेशन सेवेमध्ये जे कोणी लोक येतात त्यांना ट्रेनिंग देण्याचं किंवा भारतीय स प्रशासकीय सेवेमध्ये जे अधिकारी असतात त्यांनाही ट्रेनिंग देण्याचं इन्स्टिट्यूट म्हणून या I I am सीचं सुरुवात करण्यात आली होती. त्याच्यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये देशामध्ये एक उत्कृष्ट पद्धतीचे पत्रकार तयार व्हावेत आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून देशासाठी समाजासाठी काम करणारे तयार व्हावे या उदात्त हेतूने सरकारने मग इथे शैक्षणिक संस्था सुरू केली. मला सांगायला आनंद होईल की याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला I I am सीला डीम्ड टू युनिव्हर्सिटी म्हणजे केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा देखील मिळालेला. त्याच्यामुळं पदवी, पदविका असे अभ्यासक्रम जे आहेत ते या संस्थांमधनं चालतात आणि येणाऱ्या काळांमध्ये रिसर्च म्हणजे पी एच डी हा अभ्यासक्रम देखील सुरू होणार आहे. या I am सीचे देशभर पाच उपकेंद्र आहेत, प्रादेशिक केंद्र आहेत, ज्यातलं एक महाराष्ट्राला आहे, त्याचा आपल्याला खूप अभिमान आहे. आणि मला सांगताना आनंद होईल की हे देश पातळीवरचं संस्थान अमरावतीमध्ये आणण्याचं श्रेय आपल्या आदरणीय राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना जातं, रासू गवई साहेबांना जातं, की त्यांच्याच प्रयत्नामुळे हे सेंटर दोन हजार अकराला अमरावतीमध्ये सुरू झालं आणि एक छानपैकी अमरावतीकरांसाठी, विदर्भासाठी आणि महाराष्ट्रातल्या लोकांसाठीची ही उपलब्धी निर्माण झालेली आहे.
नक्कीच सर, खूप छान माहिती देत आहेत आपण विद्यार्थ्यांना. सर, मला पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे की माहिती आणि जनसंपर्क आहेत तर त्याच्यामध्ये आपण एक न्यू मीडिया म्हणून हा सुद्धा एक विषय आलेला आहे, तर या संदर्भात काय माहिती सांगाल?
हां हां बरोबर. न्यू मीडिया टेक्नॉलॉजी ला सोप्या भाषेमध्ये आपण सगळे जे परिचित आहोत तो म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडिया म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढं फेसबुक, व्हॉट्सअप असे काही प्रकार येतात, पण त्याचे अनेक ॲप्स आता उपलब्ध आहेत. न्यू मीडिया टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून डिजिटल जर्नालिझमचं एक पाऊल पुढं आलेलं आहे आणि कंटेंट रायटर म्हणून त्या ठिकाणी एक मोठी संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. नव्हे केवळ आपल्याला कागदावर आशय लिहायचा नाही आहे, तर तो बोलून आणि तो चित्रित करून देखील आपल्याला देता येतो आणि त्याचे अनेक फॉलोअर्स आपण बघा की हे यूट्यूब चॅनल जे तक्षशिला महाविद्यालयाचं आहे, ज्याला अनेक जणांचा सबस्क्राईब केलेला आहे, ज्याची लोकप्रियता उच्चतम आहे, असे चॅनल्स आपण चालवून एक रोजगार आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. आपण ऑनलाईन न्यूजपेपर जे आपल्या मोबाईलवर पाहतो, पी डी एफच्या स्वरूपात असतील किंवा काही लिंक्स आपल्याकडे येतात, तोही ऑनलाईन जर्नालिझमचा भाग आहे. या व्यतिरिक्त आपण बघतो की काही व्यक्ती अशा असतात की त्यांना त्यांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी किंवा त्यांच्या उपलब्धी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काही माणसं, मनुष्यबळ लागतं. तर हे मनुष्यबळ ज्याला लेखन कौशल्य येतं, हे मनुष्यबळ ज्यांना संवाद कौशल्य आहे, हे मनुष्यबळ त्या लोकांना मदत करतं, त्या लोकांना सहाय्य होतं आणि एका माध्यमातून आपण म्हणूया की विद्यार्थ्यांसाठी रोजगाराचं हे देखील एक दालन आहे. त्यामुळं या न्यू मीडिया टेक्नॉलॉजीचा वापर जर विद्यार्थ्यांनी या अंगानं केला तर त्यांच्यासाठी एक रोजगाराचं एक नवं क्षेत्र ही उपलब्ध आहे.
नक्कीच सर. पत्रकारितामध्ये करिअर करण्यासाठी काय काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
पत्रकारितेत करिअर करण्यासाठी जसा एक शास्त्रशुद्ध असा एक अभ्यासक्रम पूर्ण केला पाहिजे, ज्यातनं त्यांना लेखन कौशल्य यावं, लेखन कौशल्यासोबत संवाद कौशल्य यावं, एक उत्तम पद्धतीने आपल्याला ओरिएटर म्हणून बोलता यावं आणि आपली प्रतिभा व्यक्त करण्यासाठीचा मुळात जो आत्मविश्वास असतो तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये येणे गरजेचं आहे. हा आत्मविश्वास आला, आपल्याला जे सांगायचं आहे, जे बोलायचं आहे ते कमी शब्दामध्ये अधिक आशयपूर्णरित्या जर सांगता आलं तर मला वाटतं पत्रकारितेमध्ये एक उज्ज्वल भविष्य विद्यार्थ्यांच्या वाट्याला आहे.